नमस्कार, आज आहे 13 डिसेंबर. अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. लाभार्थ्यांना डिसेंबरचे पैसे नेमके कधी येणार आहे, शासनाने अद्यापही GR का काढलेला नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. एवढंच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देखील जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते डिसेंबर महिन्याची तारीख सांगायला राहून गेले होतं, त्यामुळे आता ती तारीख आणि त्या शासन निर्णयाविषयी आपण सुरुवातीला बोलूया. त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो <clears throat> डिसेंबरचे जे पैसे आहेत तर ते 20 ते 22 तारखेपासून जे आहे तर ते वितरण तुमच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. आणि शासन निर्णय जो आहे तर तो काल येणे अपेक्षित होते, परंतु आता आज आणि उद्या म्हणजे 13 आणि 14 तारखेला तो येणार नाही. तो तुम्हाला 15 किंवा 16 तारखेला बघायला मिळेल. 15 किंवा 16 तारखेला तो शासन निर्णय आलेला तुम्हाला बघायला मिळेल. परंतु जर असे न झाले, असे जर नाही झाले तर तो शासन निर्णय थेट मला वाटतं अधिवेशन संपल्याच्या नंतर येईल. ठीक आहे, कारण सध्याला जे आहे तर ते अधिवेशन चालू आहे आणि त्यामध्ये काही जो निधी आहे तर तो मंजूर देखील झालेला आहे, परंतु शासनाने शासन निर्णय काढलेला नाही. मग ज्या दिवशी निधी मंजूर झाला त्याच दिवशी शासनाने शासन निर्णय काढणे अपेक्षित होते, परंतु सरकारने असे केले नाही आणि तो शासन निर्णय जो आहे तर तो राहिला. बाकी लाडक्या बहिणींना वगैरे शासन निर्णय काढलेला आहे. इतर शासन निर्णय जे आहे तर ते अधिवेशन चालू असताना आलेले आहे, परंतु संजय गांधी निराधार योजनेचा शासन निर्णय अद्यापही सरकारने काढलेला नाही. पैसे मंजूर झाले असं अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, हा झाला मुद्दा. आता तुम्ही विचारलेले जे काही प्रश्न आहेत त्यांची उत्तरे देखील पाहूया, कारण बरेच लाभार्थी फोनच्या माध्यमातून देखील प्रश्न विचारतात आणि त्यांना समाधान होत नाही, त्यांना कुठल्या माध्यमातून योग्य ती माहिती मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला जे आहे तर ते व्हिडिओमध्ये त्यांच्या प्रश्नांची उत्तरे त्यांच्या नावासोबत घ्यावी लागतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे निंबाळकर यांचा पहिला प्रश्न आहे, डिसेंबरचे पैसे अद्याप आलेले नाही, कधी येणार? तर बघा, डिसेंबरच्या पैशांचं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की 21-22 तारखेला ते खात्यामध्ये वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे पुढील प्रश्नाकडे आपण ताबडतोब वळूया. पुढील प्रश्न जो आहे तर तो देखील महत्त्वाचा आहे. सर, ऑक्टोबर महिन्याचे 1000 पेन्शन कधीपर्यंत मिळेल व डिसेंबर महिन्याचे पेन्शन कधीपर्यंत जमा होईल सर? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जमा होईल का सर? निश्चितच कोल्हापूरमध्ये देखील डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होतील. आता ऑक्टोबर महिन्याचे 1000 म्हणजे तुम्ही कोणत्या 1000 विषयी बोलत आहात हे मला लक्षात आलेलं आहे. तुम्ही दिव्यांग असाल आणि तुम्हाला ऑक्टोबरमध्ये फक्त 1500 रुपये मिळालेले आहेत, तर उर्वरित 1000 रुपये कधी मिळणार असं तुम्हाला विचारायचं असेल तर याविषयी मी तुम्हाला सांगू इच्छितो. याविषयी जे आहे तर ते सरकारने अद्यापही काहीही घोषणा केलेल्या नाही किंवा याविषयीची कुठलीही माहिती सरकारने तुम्हाला दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे आहे तर ते त्या 1000 रुपयाची वाट पाहू नका. ते मिळते, जेव्हा ते मिळेल किंवा जेव्हा सरकार काहीतरी त्याविषयी घोषणा करेल तेव्हा लवकरच आपण तुम्हाला सांगूया चॅनलवरती. त्याच्यामुळे आत्ता तर सरकार त्याविषयी सांगायला तयार नाही. प्रश्न कृष्णा तायवाडे यांचा आहे, कधी येणार आहे तारीख सांगा बस. ठीक आहे, तारीख तुम्हाला सांगितलेली आहे. आणि जर तुम्हाला खूप घाई असेल तर कृपया व्हिडिओ तुम्ही पाहावा अशी काही आमची इच्छा नाही आहे. जी गरजू लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांनी अशा पद्धतीचा म्हणजे व्हिडिओ पाहावा अशी आमची अपेक्षा असते. जर तुम्ही गरजू नसाल तर व्हिडिओ नाही पाहिला तरी काहीही हरकत नाही. तुम्हालाच नाही इतर देखील सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, ज्या लाभार्थ्यांना वाटतं की सर वारंवार तुम्ही एकच माहिती सांगत असता किंवा दररोज तुम्ही तीच माहिती सांगत असता, असं देखील काही लाभार्थ्यांना वाटत असेल तर त्या लाभार्थ्यांनी कृपया व्हिडिओ पाहू नये. असं काही आम्ही तुम्हाला जबरदस्तीने तुम्ही आमचा व्हिडिओ पाहावा अशीच अपेक्षा नाही किंवा असं काही आम्ही तुम्हाला म्हणत नाही. जे गरजू लाभार्थी आहेत ते रोज व्हिडिओ पाहतात आणि रोज प्रश्न विचारतात, रोज इतरांचे देखील प्रश्न त्यांच्या माध्यमातून विचारले जातात. तर त्यामुळे जे असे लाभार्थी कमेंट्स करणारे आहेत तर त्यांना मी सांगू इच्छितो, म्हणजे आपल्याला 99.99.99 जे टक्के आहेत म्हणजे जवळजवळ 0.1% लोकांचीच निगेटिव्ह कमेंट्स येते, बाकी 100पैकी 99 लोकांच्या चांगल्या कमेंट्स आपल्याला प्राप्त होत असतात. तर अशा सर्व लाभार्थ्यांचे आभार. तुम्ही चेक देखील करू शकता सर्व कमेंट्स आणि सर्व गोष्टी. ठीक आहे. किरण अहेरे यांचा पुढील प्रश्न आपण घेऊया. ते आपल्याला सांगतात, जानेवारी ते सप्टेंबरपर्यंतचे पैसे आलेले नाहीत सर. ऑक्टोंबरचे 2500 रुपये आले, नोव्हेंबरचे आले नाही. तालुका मालेगाव, दबडी, जिल्हा नाशिक. मला वाटतं तुमचा प्रश्न मी आधी देखील घेतलेला आहे, मला आठवत नाही आहे रिपीट प्रश्न होतोय का. तर जर तुम्हाला ऑक्टोंबरचे 2500 आले आणि नोव्हेंबरचे आलेले नाही तर तुम्हाला काही करण्याची गरज तर नाही आहे माझ्या मते. हां, मी सांगतोय, मला जेवढा एक्सपिरियन्स आहे किंवा माझ्याकडे जे डिटेल्स आहेत एवढ्या लोकांचे, त्यावरून ऑक्टोंबरचे जर 2500 आले असेल तर नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे एकत्र तुम्हाला येऊन जाईल. तुमच्या तालुक्यामध्ये एकदा चौकशी करा की तिथे लागत आहेत का डॉक्युमेंट्स किंवा काही सांगत आहेत का. जर तुम्हाला 2500 आले आहेत तर तुमचे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहेत, है ना. आणि ऑक्टोंबरचे पैसे आलेले आहेत तुम्हाला 2500, म्हणजे पहिल्या महिन्यातच 2500 आलेले आहेत, त्याच्यामुळे आत्ता तुम्हाला काही करण्याची गरज नाही. परंतु तालुक्यात जर सांगत असेल एखादी प्रोसेस करायला तर ती करून टाका, कारण असं नको व्हायला पुढे जाऊन की नाही आम्ही सांगितलं आणि तुम्ही केलेलं नाही. तर याची काळजी घ्या आणि बाकी सर्व तुमचं ओके आहे, आता कुठेही काहीही करण्याची गरज नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. काही कारणांमुळे आपल्याला हा व्हिडिओ लवकरच संपवावा लागतोय. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.